शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. पेठ वडगाव येथील आठवडा बाजारा दिवशी ट्रॅफिकची अवस्था, ना पोलीस प्रशासनाचे लक्ष ना वडगाव नगरपालिका प्रशासनाचे लक्ष. सर्व ट्रॅफिक जाम झालेले, मोठ्या प्रमाणात वाहतुकीची समस्या निर्माण झाली आहे. परिणामी सदर वाहतूक व्यवस्थेकडे पोलीस यंत्रणेचे व नगरपालिकेचे दुर्लक्ष असल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी सदर वाहतुकीसाठी पोलीस यंत्रणेने योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. परिणामी सोमवारी असणाऱ्या आठवडी बाजारात वाहतुकीची कोंडी व नागरिकांची समस्या सध्या वडगाव परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे. विनोद शिंगे, कुंभोज.